शेतकरी कामगार पक्ष आणि दिक्षा फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तलोजा फेज 2 येथे मोफत भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेळावा रविवार दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 3 वाजेपर्यंत शेतकरी कामगार पक्ष कार्यालय, मारवा गृहसंकुल, L9, shop number 4, Pendhar metro स्टेशनजवळ, सेक्टर 22, तलोजा फेज 2, पनवेल, रायगड येथे पार पडणार आहे. या रोजगार मेळाव्यात delivery services, security guard, warehouse staff, banking, nursing, retail, patient care, facility management, mall job, back office, sales and marketing, technician, housekeeping, drivers, engineers अशा विविध क्षेत्रांमध्ये जॉब प्लेसमेंटची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासोबतच नागरिकांसाठी hotel management, share market, beauty parlour, AI course, advanced Excel, ITI computer course आणि फ्री इंग्लिश स्पीकिंग असे मोफत कोर्सेसही उपलब्ध असतील. कंपन्यांकडून ऑन the spot live मुलाखतींचे आयोजन असून इच्छुक उमेदवारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन पनवेल महानगरपालिका महिला उपाध्यक्षा आणि शेतकरी कामगार पक्ष तलोजा विभाग फेज 2च्या अध्यक्षा दीक्षा दिलीप जाधव यांनी केले आहे. संपर्क क्रमांक 9137077917 आणि 7517512120.